22 एप्रिल रोजी पहलगाम येथे फिरण्यास गेलेल्या पर्यटकांवर पाकिस्तानी अतिरेक्यांनी हल्ला केला होता. यात 27 जणांचा मृत्यू झाला. याचे पडसाद सटाण्यात उमटले असून मुस्लिम समाजाच्या वतीने या अतिरेकी हल्ल्याचा निषेध व्यक्त करण्यात आला आहे. काश्मीर येथील पहलगाम येथे घडलेल्या अतिरेक्यांच्या हल्ल्याचा निषेध करण्यासाठी, त्याचप्रमाणे या हल्ल्यामध्ये मृत्युमुखी पडलेल्या निष्पाप पर्यटक नागरिकांना श्रद्धांजली अर्पण करण्यासाठी सटाण्यातील मुस्लिम समाजातील नागरिक एकत्र येत जामा मस्जिद येथून काढण्यात आलेला कॅन्डल मार्च शिवतीर्थापर्यंत संपन्न झाला. यावेळी पाकिस्तान मुर्दाबाद, दहशतवाद मुर्दाबाद, हिंदुस्तान जिंदाबाद अशा घोषणांनी परिसर दणाणून गेला. यावेळी अतिरेकी हल्ल्याचा तीव्र शब्दात निषेध करण्यात आलाय. तसंच या हल्ल्यात मृत्युमुखी पडलेल्या व्यक्तींना श्रद्धांजली वाहण्यात आली. प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजसाठी वैभव नंदाळे, सटाणा.